Hello my dear students, आज आपण पाहत आहोत गुड मॅनर्स म्हणजेच चांगले शिष्टाचार. कोणी भेटल्यावर आपण बोलतो हॅलो, नमस्ते. सकाळची वेळ असल्यानंतर आपण काय बोलायचं बाळांनो एकमेकांना? Good morning. कोणाला रिक्वेस्ट करायची असेल तर काय बोलायचं? प्लीज. नंतर कोणी आपल्याला मदत केली म्हणून आपण त्यांना काय बोलायचं? Thank you. आपल्याकडून एखादी चूक झाली तर आपण सॉरी बोलायला विसरायचं नाही बरं का. I am sorry. कोणी आपल्याला thank you बोललं तर आपण बोलायचं you R welcome. आपल्याला मॅडमनी एखादं काम सांगितलं तर काय बोलाल? Yes ma'am. कोणाची परमिशन घ्यायची असेल तर मे I, जसं की may I come in sir, may I come in madam. कोणी छान व्यक्ती आपल्याला भेटली की आपण काय बोलायचं? Nice to meet you, thank you.